आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
आज दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास तिथं महाराजा हॉटेलच्या समोर अपोजिट साईडला फुटपाथवर एका अनोळखी इसम, त्याची अजून ओळख पटलेली नाही अद्याप, त्याला एका अल्पवयीन मुलाने दगडाने डोक्यात मारून जखमी केले होते गंभीर. तो मयत झालेला आहे. ज्या मुलाने मारले त्याला ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्याकडे चौकशी चालू आहे. क्राईम ब्रँच युनिट 1चे अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
किती वर्षाचा मयत झाला, त्याचं वय किती होतं?
मयताचं वय अंदाजे 45 वर्ष, 45 ते 50 वर्ष आहे, परंतु त्याची अद्याप ओळख पटलेली नाही.
आणि आपण किती जणांना ताब्यात घेतलंय?
मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. इतर आरोपी 3 लोकांकडे चौकशी चालू आहे, त्यांचा सहभाग निश्चित झाला.
ठीक आहे, त्यात काही कारण काही समोर आलंय का?
कारण मुख्य आरोपी अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचं सांगतोय, त्या व्हेरीफाय करत आहोत.
मग हे जे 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 मेले त्यांचा काय रोल होता त्याच्यात?
त्यांनीच छेड काढली असं त्याचं म्हणणं आहे.
आणि जे मारले त्यांचा काय अल्पवयीन
अल्पवयीन मुलगा आहे, अल्पवयीन मुलगा आहे.
काय त्यांची पार्श्वभूमी, म्हणजे गुन्हेगार आहे काय?
त्याच्यावर पण पूर्वी केसेस होत्या, त्याची पण माहिती घेत आहोत.